नमस्कार, Job Maza Update, Job Maza अपडेटवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो. तर जालना जिल्हा पोलीस पाटील भरतीची जी परीक्षा आहे विद्यार्थी मित्रांनो, ती 12 तारखेला संपन्न झालेली होती आणि त्याची फायनल आन्सर कीसुद्धा काल जाहीर झालेली आहेत आणि त्याचा जो विद्यार्थी मित्रांनो निकाल जो आहे विद्यार्थी मित्रांनो आज लागलेला आहे. मुलाखतीस पात्र उमेदवारांची जी आहेत विद्यार्थी मित्रांनो यादी लागलेली आहेत. ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुम्ही चेक करू शकता. याची जी लिंक आहे विद्यार्थी मित्रांनो मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड करून देईल. त्याच्या व्यतिरिक्त आपण आता इथे प्रत्येक विभागामध्ये एकूण 4 विभाग होते, तर 4 उपविभागामध्ये किती किती विद्यार्थी पात्र करण्यात आलेले आहेत त्याची लिस्ट आपण इथे बघणार आहोत. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण एक जालना उपविभागाच्या अंतर्गत जे काही लिस्ट जाहीर करण्यात आलेली आहेत पात्र उमेदवारांची ते इथे बघणार आहोत. म्हणजे जे की मुलाखतीस पात्र जे उमेदवार झालेले आहेत मुलाखतीसाठी त्याची लिस्ट इथे जाहीर झालेली आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे तुम्हाला नोटीस दिलेली आहे. बघा इथे काय सांगण्यात आले आहेत की उपरोक्त विषय जालना जिल्ह्यातील सर्व उपविभागीय पोलीस पाटील वर्गातील निवड समितीकडून पदभरती प्रक्रियाची जी परीक्षा आहेत विद्यार्थी मित्रांनो जी 12 तारखेला संपन्न झालेली आहेत आणि त्याची जी आहेत विद्यार्थी मित्रांनो मुलाखतीसाठी पात्र उमेदवाराची जी यादी आहेत विद्यार्थी मित्रांनो हे जाहीर झाली असून याची जी मुलाखत आहे विद्यार्थी मित्रांनो ही उद्या दिनांक 15/10/2025 म्हणजेच उद्याला जे आहेत विद्यार्थी मित्रांनो ही मुलाखत घेण्यात येणार आहेत. मुलाखतीचं जे विद्यार्थी मित्रांनो जे काही वेळापत्रक आहेत ते वेळापत्रक आज दुपारपर्यंत प्रसिद्ध करण्यात येईल. तर कोणाची किती वाजता मुलाखत राहील याबाबतचं तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमची उद्याला मुलाखत आहेत. ज्यांनी ज्या विभागामध्ये फॉर्म भरला आहेत त्यांनी तुमची जी आहेत विद्यार्थी मित्रांनो लिस्ट जाऊन बघू शकता. तर बघा इथे बघा आपण जालना उपविभागाची जे लिस्ट बघू. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, ते रोल नंबरची लिस्ट दिलेली आहेत. हे जे विद्यार्थी आहेत मुलाखतीस पात्र झालेले आहेत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे एकूण किती विद्यार्थी पात्र झाले आहेत तर बघूया. तर बघा इथे एकूण 911 विद्यार्थी जे आहेत विद्यार्थी मित्रांनो ते पात्र झालेले आहेत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे जेव्हा जाहिरात आलेली होती तेव्हा जालना उपविभागाच्या अंतर्गत किती जागा होत्या आणि आता एकूण किती विद्यार्थी जे आहेत ते एका जागेसाठी पात्र आहेत. तर बघा येथे बघा विद्यार्थी मित्रांनो, येथे एकूण 185 जागा ज्या आहेत विद्यार्थी मित्रांनो येथे जालना उपविभागाच्या अंतर्गत आलेल्या होत्या, ज्यासाठी 911 विद्यार्थी जे आहेत विद्यार्थी मित्रांनो ते पात्र झालेले आहेत. याच्यामध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे 911 विद्यार्थी भागिले 185 केलं असता 4.92 इतकं येते, म्हणजे जवळपास विद्यार्थी मित्रांनो 5 पट विद्यार्थी जे आहेत इथे पात्र करण्यात आलेले आहेत. म्हणजे जिथं जागा खूप कमी असतील तिथं 5पेक्षा जास्त विद्यार्थी पात्र करण्यात आलेले आहेत आणि जिथं 10पेक्षा जास्त वॅकन्सी असतील, जिथं 10पेक्षा कमी आहेत तिथं 5 पटीपेक्षा जास्त आणि जिथं 10पेक्षा जास्त आहेत तिथे विद्यार्थी मित्रांनो ते 5पेक्षा कमी म्हणजे जवळपास 3, एका विद्यार्थ्यामागे एका विद्यार्थ्यासाठी 3 विद्यार्थी पात्र करण्यात आलेले आहेत. तर जिथं 10पेक्षा कमी आहेत तिथं जास्त विद्यार्थी पात्र करण्यात आलेले आहेत. तिथं तुमची जे विद्यार्थी मित्रांनो तुम्ही लिस्टमध्ये जाऊन तुमचं रोल नंबर आहे की नाही हे तुम्ही जाऊन चेक करू शकता. लिस्ट डाउनलोड करण्याची जी लिंक आहे विद्यार्थी मित्रांनो मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड करून देणार आहेत. तुम्ही प्रत्येक विभागाची जाहिरात तुम्ही लिस्ट जाऊन तुम्ही तिथे बघू शकता. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे परतूर जे उपविभाग आहे या परतूर उपविभागाच्या अंतर्गत एक लिस्ट जाहीर करण्यात आली आहे. याची मुलाखतसुद्धा विद्यार्थी मित्रांनो 15 तारखेला म्हणजेच उद्याला आहेत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, सर्वच उपविभागाची जे काही मुलाखत आहेत ती 15 तारखेला ठरवण्यात आलेली आहेत. म्हणजे सर्वांची मुलाखत जी आहेत विद्यार्थी मित्रांनो 15 तारखेला होणार आहेत. तुम्हाला मुलाखतीसाठी कुठे यायचं आहे याबाबतचं जे वेळापत्रक आहे आणि याबाबतची जी सूचना आहेत विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला लवकरच कळून जाईल. तर बघा इथे तुम्ही तुमचा रोल नंबर बघा, ज्यांनी परतूर उपविभागाच्या अंतर्गत फॉर्म भरला असेल तुम्ही इथे तुमचा रोल नंबर जाऊन चेक करू शकता. तर बघा याच्यामध्ये एकूण किती विद्यार्थी पात्र करण्यात आले तर बघा परतूर उपविभागाच्या अंतर्गत एकूण 776 विद्यार्थी विद्यार्थी मित्रांनो पात्र करण्यात आलेले आहेत. तर बघा इथे अंबड हे उपविभाग आहेत. अंबड उपविभागाच्या अंतर्गत लिस्ट जाहीर करण्यात आलेली आहेत. याच्यामध्ये तुमचा रोल नंबर तुम्ही बघू शकता. यामध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो एकूण 922 इतके विद्यार्थी जे आहेत पात्र करण्यात आलेले आहेत. त्यानंतर बघा इथे भोकरदन जो उपविभाग आहे याच्या अंतर्गत लिस्ट जाहीर झालेली आहेत. इथे तुम्ही तुमचा रोल नंबर जाऊन चेक करू शकता, तुम्ही मुलाखतीस पात्र झाले किंवा नाही. तर बघा इथे एकूण 1151 इतके विद्यार्थी जे आहेत विद्यार्थी मित्रांनो पात्र करण्यात आलेले आहेत. सर्वात जास्त विद्यार्थी इथे पात्र झालेले आहेत. म्हणजेच तुम्हाला माहीत आहे भोकरदन विभागामध्ये सर्वात जास्त व्हॅकन्सी होत्या, त्याच्यामुळे इथे जास्त विद्यार्थी पात्र झालेले आहेत. तर जे कोणी विद्यार्थी मित्रांनो मुलाखतीसाठी पात्र झालेले आहेत त्यांनी मुलाखतीची चांगली तयारी ठेवा. उद्याला तुमची मुलाखत असणार आहे. त्याबाबतची इतर सूचना ज्या आहेत विद्यार्थी मित्रांनो ती तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवर कळून जाईल. ऑफिशियल वेबसाईटची जी लिंक आहे विद्यार्थी मित्रांनो मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड करून देणार आहोत. तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता आणि तिथेच तुमची लिस्ट जाऊन तुम्ही डाउनलोड करून बघू शकता. जे विद्यार्थी विद्यार्थी मित्रांनो मुलाखतीसाठी पात्र झालेले आहेत त्यांना मुलाखतीसाठी हार्दिक शुभेच्छा. तुमची मुलाखत चांगली पार पडो. अशाच प्रकारच्या नवीन अपडेटसाठी विद्यार्थी मित्रांनो चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.